नमस्कार, मराठी नेटवर्क मध्ये स्वागत आहे आणि आज आपण आहेत jalgaon जिल्ह्यामधील राजमाने त- चा- तालुका chalisgaon राजमाने या गावात. गेल्या पन्नास वर्षापासून अ, बालाजी महाराज यांची मोठ्या उत्साहात आणि अ, मोठ्या याच्यामध्ये ही ज- यात्रा साजरी होत आहे आणि त्याची अ, सुरुवात आज या राजमाने गावामधून अ, सुरुवात झालेली आहे आणि त्या निमित्ताने आपण पाहू शकता की ही रथाची सुरुवात आहे. आजची तीन दिवस ही यात्रा चालणार आहे आणि या यात्रेनिमित्त हे सर्व राजमाने गावातील मंडळी, सगळे सोयरे सर्व आणि जे शहरात राहणारे जे चाकरमानी आहेत ते सुद्धा या यात्रेनिमित्त या राजमाने गावात येतात आणि पाहू शकता हा नजारा राजमाने गावामधला. आणि आज आपल्या सोबत ज्या व्यक्तींना ह्या यात्रेचा आणि या तगतरावचा मान आहे ती व्यक्ती आपल्या सोबत आहे, तर जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे.
गेले पन्नास ते साठ वर्षापासून आमच्या गावावर बालाजी महाराजची इतकी कृपा आहे तर सर सांगायचा आनंद वाटतो की पहिले मातीचं घर होतं, आज पूर्ण गावात स्लॅबचं घर आहे आमचं. ही सगळी बालाजी महाराजची कृपा आहे. सगळे जाती धर्माचे आम्ही एक होतो आणि बालाजीचा कार्यक्रम अति उत्साहात पाडतो. दोन दिवसाचा कार्यक्रम असतो हा, कोणीही नाराज नसतं. सगळ्या उत्साहात आमचा संध्याकाळी तमाशाचा कार्यक्रम असतो. आता आठ दिवस पूर्वी अ, सप्ताह बसला होता. सप्ताहामध्ये आमच्या अ, पाच दिवस कीर्तन होतं, न ता- पाचव्या दिवशी कालेचा कार्यक्रम होता. अति उत्साहात आम्ही सर्व ग्रामस्थ.
बालाजीचा कार्यक्रम अति जोरात करतो, कोणाच्याही मनात काही राग नाही. आणि बालाजी महाराजने आमच्या गावावर राजमाने तांड्या राजमान्यावर एवढी कृपा केली की आज सगळ्यांच्या घरावर स्लॅबचे घर आहेत. इतके म्हणजे माझे बाबा आजोबा सांगत होते गेले की साठ वर्ष सत्तर ते ऐंशी वर्ष लागले या तगतराव यात्रेला चालू आहे आणि एकही वर्ष खंडित पडलेली नाही.
चालू आहे.
आमच्या गावाने इतकी म्हणजे बालाजीची कृपा आहे. आज नव्वद टक्के लोक आमच्या इथे ठेकेदार आहेत. सगळे दैवत करमुड chalisgaon धुळे इथे जे बंगले होतात ते फक्त आमच्या गावाच्या ठेकेदारांमुळे होतात. इतकी बालाजीची कृपा आहे आमच्यावर.
अच्छा, आपण आपल्या याच्यात सांगितलं की सर्व समाजाचे लोक मिळून, म्हणजे गावामध्ये अनेक धर्माची लोक राहतात, सगळे मिळून ही यात्रा संपन्न करतात का?
हो, सगळे मिळून कोणाचा राग नसतो. या दोन दिवस आम्ही सगळे समाजाचे एकत्र येतो आणि बालाजीचा मोठा जयघोष करतो आणि मोठ्या जयघोषात आमचा कार्यक्रम होतो. पाच दिवसापूर्वी सप्ताह बसला होता, पंचकृषीतले सगळे लोक आले होते. पाच दिवसानंतर कमीत कमी दीड ते दोन हजार लोकांना जीव घातला आम्ही सगळ्या ग्रामस्थ मिळून, दैवत करमुड राजमाने म्हणून.
अच्छा,
सगळ्या ग्रामस्थांना एकच म्हणणं आहे की बालाजी महाराजजवळ तुम्ही जेही मागणार आतापर्यंत सत्य आहे, जे प्रत्येकाच्या पदरात पडलेले आज बी कोणी मागितलं ते बालाजी महाराज देतो म्हणजे देतो.
गेल्या पन्नास ते साठ वर्षाची परंपरा असलेले अ, श्री बालाजी महाराज यांची जत्रेला उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अ, आज जन्माष्टमीच्या दिवशी ह्या जत्रेला उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि गे- दोन दिवस ही अ, यात्रा अ, ही चालणार आहे आणि भाविकांची आटोआट अशी गर्दी आणि अमाप असे लोक आणि जे शहरामध्ये राहणारे जे चाकरमाने आहेत ते सुद्धा ह्या बालाजी महाराजांचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. मी कॅमेरामॅन यांना विनंती करतो की बालाजी महाराजांचं तर आपण पाहू शकता ह्या राजमान्या गावाचा विकासामध्ये अ, बालाजी मा- म्हणजे लोकांची अशी श्रद्धा आहे की बालाजी महाराजांचं जे अ, आहे आणि त्यांचे जे आशीर्वाद आहेत बालाजी महाराजांचे, ह्यामुळे ह्या राजमाने गाव, करमुड गाव असतील, या chalisgaon तालुक्याचा विकास झालेला असं लोकांची अशी भावना आहे, जे श्रद्धेने अनेक वर्षांपासून या अ, बालाजी महाराज यांचं दर्शन घ्यायला येतात. कॅमेरामॅन विवेकसह मी Vijay Kedar, Marathi network news.
ए, इकडं बघ बाबू, बाबू.